नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? आणि हा रविवार, रविवारचे संध्याकाळचे 7:30 8 वाजलेले आहेत. आणि ही मी मच्छी वर्सोवा बीचवरून आणली होती, 2 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता बघा. तर ती मच्छी फ्रीजमध्ये ठेवलेली, पापलेट मी काल बनवले. तर मंडळी, मी कोलंबी साफ करायला घेतली. आता ही रात्रीची वेळ आहे ना, त्याच्यामुळे दिसणार नाही, जरा दिसते. आणि आज रविवार आहे. काल ना मी पापलेट आहे ना ती ठेवून दिली. काल मी थोडी, काल शनिवार होता, तर शनिवारी आमच्याकडे खातात ना, काल शनिवार होता तर शनिवारी मी काल पापलेट फ्राय केली होती अर्धी, आणि आता अर्धी पापलेट ठेवली आहे. आणि आता कोलंबीच बाहेर काढली आहे फ्रीजमधून, तर कोलंबीच बनवते. केवढी मोठी कोलंबी आहे, चांगली अशी. आणि इथे कसं दरवाजामध्ये आहे ना, छोटे छोटे दरवाजामध्ये आहे ना, मी 100 रुपयाची एवढीच देतात, म्हणजे बेसिनमध्ये टाकते कचरा, कारण का मग कचरा भरायला पण बरा आणि मग इकडे तिकडे कोलंबीचा खूप घाण वास येतो. बेसिनमध्ये घेतलं आणि पाण्यामध्ये अशी स्वच्छ केली की पटकन स्वच्छ होते. आणि असं दोरा पण काढावा लागतो. तर इथे मी कोलंबीचा रस्सा बनवला आहे, थोडासाच बनवला आहे, कारण दोघं जेवणार, मुलगी आणि तिचा पप्पा जेवणार आहे, तर दोघांपुरती मी थोडंसं बनवलं आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चहा ठेवली आहे, म्हणजे चहापत्ती टाकली आहे आणि नंतर मी साखर वगैरे टाकायची आहे. तर मंडळी, इथे ना मी रवा भाजायला घेतला. आज माझ्या मुलीला सुट्टी आहे, तिच्या पप्पाला नाही आहे सुट्टी, ते हाफडेने येणार आहेत वोटिंग करायला. आज वोटिंग आहे ना म्हणून त्यांना आता मी शिरा बनवणार आहे, गूळ टाकून बनवणार आहे. आमची फ्रँकी आली आहे, खायला मागते. काय पाहिजे फ्रँकी? काय पाहिजे? काय पाहिजे फ्रँकी? होता. आणि काल रात्री मी मच्छी बनवली आणि व्लॉग आहे ना मी कंटिन्यू केला आहे. आणि आज दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, सोमवार सकाळ. तर चहाला अशी छान उकळी आली आहे आणि चहापत्ती टाकल्यावर चहा खूप छान लागते. आणि ही चहापत्ती पण मी तिकडूनच आणली आहे, चहापत्ती मी तिकडून आणली आहे मनोरीवरनं. मंडळी, शिरा तयार झाला. आता तुम्ही विचार करा कलर का असा, तर मी गूळ टाकलं आहे, म्हणजे ऑर्गॅनिक गूळ टाकले आणि शिरा बनवला आहे, बघू शकता. तर मी तो गूळ टाकल्यामुळे त्याचा कलर असा ब्राऊन झाला आहे, चॉकलेटी कलर झाला आहे. म्हणजे तब्येतीसाठी चांगला. जे डायबिटीज असेल कोणाला आणि मग ते शिरा खायची इच्छा झाली तर मग असा गूळ टाकून खाल्ला तर चालतो थोडाफार. बुबूना खायला घातलं, बुबूंचं खाऊन झालं आहे. आता कावळे दादा वाट बघतायत, पाणी पितायत, खातायत, खूप छान वाटतं बघून. आणि हा बघा कसा पाण्यात बसलाय <laughs> थंडाव्याला.
कावळे दादा आणि बुबूना जेवायला दिलंय. बुबूंचं जेवण झालेलं आहे आणि हा पाणी पितोय. इथे बसलेत कावळे दादा पण वाट बघताय सगळीकडे उभे राहून पाणी पियाला, खायला. खूप बरं वाटतं असं त्यांना खायला प्यायला घातलं का. किती छान असं दृश्य आहे. तर खायची बुबूचं खाऊन होईल तेव्हा तो खातील. सगळे वाट बघतायत आपल्याला कधी मिळणार. आला, झालं खाऊन बुबूचं. आता कावळे दादा येईल, आले कावळे दादा. म्हणजे तुम्ही फक्त म्हाळवसाला पितृ पक्ष असतं तेव्हाच तुम्ही यांना खायला घालता, त्याला काय अर्थ नाही आहे ना. त्याला जर जर कावळा जिवंत पाहिजे तर त्याला रोजच तुम्ही अन्न पाणी द्यायला पाहिजे, नाही तर हा नाहीसा होणार आणि कावळ्याची वाडी कोणाला दाखवणार तुम्ही? हां, ते फक्त आठवणीतच राहणार. आम्ही कावळ्याला वाडी दाखवत होतो. म्हणून पक्षी जपणं खूप गरजेचं आहे. ना किती छान वाटतंय, पाणी पितायत, खातायत, बसले आहेत. हे आपल्या हातात आहे निसर्ग जपणं. मंडळी आंबा कापते, देवगड हापूस, देवगड हापूस. तर आंबा खाते. या मंडळी आंबा खायला. खूप गरम होते तरी पण आंबा खायचा मोह काय आवरत नाहीये. तर अजून जेवण बनवायचं आहे. घामाने सगळं खूप गोड आहे आंबा. आंबा खाऊन झाला त्याची पारंबी असते ना खायला, तीच मजा येते. अशी कावाला बसून आम्ही आंबे चोपायचो, पारंबी पूर्ण पातळ होईपर्यंत खायचो. अशी सुकी मटार आणि बटाट्याची भाजी केली आहे. कांदा टोमॅटो वगैरे काय नाही, नुसतं धना जिरा पावडर. खूप छान लागते ही भाजी, एकदम टेस्टी लागते. बघू शकता. तर मंडळी इथे पापड भाजायला घेतलं आहे आणि मसूर बटाटा असा मिक्स असा भात केला आहे एकच. आणि ते पापड आणि वाटाणे आणि मटारची भाजी केली मगाशी तुम्हाला मी दाखवली. तसं साधं सिंपल आज जेवण आहे आणि आज सोमवार आहे ना.
मंडळी तर मी वोटिंग करायला आलेली, वोटिंग झालं आहे माझं. बघा आता सर्व काम वगैरे करून बाहेर पडली आणि आता मी मंदिरात जाणार आहे. आता व्हिडिओ तर इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.